मी नगराध्यक्ष या नात्याने समस्त गडचांदूर नगरवासियांना आवाहन करते, कोरोना रोगांना घाबरून न जाता स्वतःची खबरदारी घ्यावी. शक्यतो गर्दीमध्ये जाणे टाळा. साबण व पाणी वापरून आपले हात स्वच्छ धुवा. खोकलताना व शिंकताना रुमाल वापरा.
समस्त गडचांदूरवासियांना आवाहन करतो की कोरोना रोगापासून घाबरून जाऊ नका, स्वतःची काळजी घ्या आणि जिथे जिथे गर्दी आपल्याला आढळली ते गर्दी आपण तिथं तिथं नाही जावे आणि आपल्याला शिकायचं असेल तरी आपल्या रुमाल घेऊनच शिकावे आणि कुठेही जास्त गर्दी आढळल्यास आपण स्वतः पोलिसांना नाही तर आपल्या नगर परिषद कर्मचाऱ्यांना सांगून ते गर्दी टाळावी.
जगामध्ये कोरोना व्हायरसच्या बाबतीत जे काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्या परिस्थितीला अनुसरून महाराष्ट्र शासनाने बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये म्हणजे स्ट्रिक्टली कायद्याचं जे अंमलबजावणी आहे ती सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये chandrapur जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबांनी जे 14 तारखेला आदेश काढलेले आहे की गर्दीच्या ठिकाणी, जिथं गर्दी जमणार आहे अशा ठिकाणी प्रतिबंध म्हणून दुकाने बंद ठेवण्याचे आवाहन केलेले आहे. अनावश्यक गोष्टी ज्या आहेत, जिथं तुम्हाला जाणं आवश्यक नाही आहे अशा ठिकाणी जाण्यास त्यांनी प्रतिबंध केलेला आहे. या व्यतिरिक्त जर दुकानदार दुकान उघडत ठेवत असतील किंवा खोटा प्रचार करत असतील कोणी मीडियावर, सोशल मीडियावर, तर त्याच्यावर FIR सुद्धा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत.
अधिकारी नगर परिषद गडचांदूर या नात्याने आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 व रोग प्रतिबंधात्मक कायदा 1897 हा chandrapur जिल्हा 13 मार्च 2020 पासनं लागू करण्यात आला आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापक अधिकारी माननीय जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या निर्देशानुसार गडचांदूर शहरात कोरोना रोगावर प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून नगर परिषद गडचांदूरतर्फे काही उपाययोजना राबवण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगाने नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी याकरिता घंटागाडीद्वारे दररोज दिवसातनं 3 वेळा आम्ही घंटागाडीद्वारे जनजागृती करतो आहे. तसेच शहरात विविध ठिकाणी होर्डिंग्ज, बॅनर लावून याद्वारे देखील जनजागृती केल्या जात आहे. तसेच माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार आठवडी बाजार काही अटींवर आठवडी बाजाराला मान्यता देण्यात आली होती. त्यामध्ये केवळ जीवनावश्यक वस्तू जसे की रोजच्या दैनंदिन स्वयंपाकाकरिता लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू, किराणा, दूध, भाजीपाला, फळे यांना मान्यता देण्यात आली होती. त्यानंतर पोलीस प्रशासनाच्या मदतीने गावातील खर्रा, पानटपऱ्या बंद करण्यात आलेल्या आहेत. तसेच विवाह समारंभ किंवा गर्दी होऊ नये याकरिता मंगल कार्यालयाला देखील नोटीस देण्यात आलेली आहे. याशिवाय सरकारी कार्यालयात गर्दी जमू नये यासाठी देखील निर्देश दिलेले आहेत. नागरिकांना मी आवाहन करते की त्यांना नगर परिषदेला काही निवेदन द्यायचे असेल किंवा तक्रारी करायचे असेल तर त्यांनी तसे विभाग प्रमुखांच्या भ्रमणध्वनीवर संपर्क साधावा.
मी आरोग्य विभाग प्रमुख, नगर परिषद गडचांदूर. नगर परिषदेच्या वतीने कोरोना या रोगाचा प्रादुर्भाव टाळण्याकरिता नगर परिषदेच्या वतीने बसस्टँड येथे जास्त गर्दीच्या ठिकाणी नगर परिषदद्वारे लोकांना हात धुण्यासाठी दोन हँडवॉश स्टेशन सध्या उभारण्यात येत आहे. त्या व्यतिरिक्त शहरात विविध ठिकाणी होर्डिंग्स, फलक याद्वारे तसेच आमच्या घंटागाडीद्वारे जनजागृती करण्यात येत आहे. तसेच पोलीस प्रशासनाच्या सहाय्याने आम्ही शहरातील विविध गर्दीचे ठिकाणं टाळून तेथील दुकाने बंद करण्याची कारवाई करीत आहोत.